हाय, तर नमस्कार मित्रांनो, आता दुपारच्या 2, 1, 3 वाजले असते ना बरं का. मला काय टाईम माहीत नाही करेक्ट किती वाजले ती, पण तुम्ही बघता ही पाठीमागे जी धनुर आहे, ही धनुरा बघून तुम्हाला काय वाटते? ह्या धनुराच्या मालकाला अथवा मालकिनीला तुम्ही काय सांगचाल? कमेंटद्वारे नक्की कळवा आम्हाला.
अहो.
धनुराची मालकीण इथं बसली बघा, काय म्हणते काय नाही बोल.
आम्ही तुमच्यासाठी फुग आणले तर बघा.
कसला आहे बघू बघू.
बघा वाजते तर.
वाह! वाह! लगा भेटतोय, नग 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 टाकून दे तिकडं त्याला. बिहा धावतोय तुम्हाला फुगत असलं.
सरळ सांगा की ह्याच्या चाळीला बेलाव म्हणून.
अर्पिता हुशार आहे तू, कधीपासून एवढी हुशार झाली तू?
तुम्हाला एकदा चावली होती ना, तुमचा अंगठा सुजला होता तेव्हापासून हुशार झाली.
जाऊ दे, शेंगा छान आहे ते पण.
छान आहे ना, मी लावले ते बघ माझ्या हातानं.